Hello everyone, welcome to my channel. तर खूप दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे आज मी, कारण तर आज मी घरी आहे आणि वीक ऑफ असल्यामुळे मला आज मी घरी असल्यामुळे व्हिडिओ करत आहे. कारण मुलांचे वर्कशॉप चालू असल्यामुळे मला वेळच भेटत नव्हता, कारण खूप दिवस मी व्हिडिओ एखादाही टाकला नाही आहे आणि पुढे पण थोडा थोडा वेळ होईल मला व्हिडिओ वगैरे टाकायला. तर आज बघूया मी आज काय काय करते ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन.
अगं हे झाड पिके आंबे आहेत ना, हे त्याची आंबवशी घातली. ती त्याच्यात ना मीठ आणि हळद घालायची, मग ते सुकल्यावर खूप छान लागतं. गोड आणि जरासं मिठाचं, म्हणजे गोड आणि मिठाची चव छान लागतं ते खारट असं छान.
हळदीन पण चव येते.
झाड पिके आंबे.
हळद का टाकायची?
झाडावर पिकलेले ना,
झाडावर.
हळद अगं, हळदीला तू फक्त हळद
झाडावर पिकलेल्या आंब्याला खूप चव असते.
खूप छान.
मीठ लाव.
काय करायचं पूर्वी मग आंबोशी करता?
पूर्वी आंबोशी घालायचो ना आम्ही, तर त्याला मीठ वगैरे चोळून ती उन्हात वाळत घालायची आणि त्याचे छोटे छोटे गोळे करायचे, बनवायचे आणि एक चिनी मातीची बरणी भरून पूर्ण अशी ठेवायची.
गोळ येते तसे.
मग त्याला कीड वगैरे लागायची नाही.
हो, हा गोळे ठेवायचे. ते पावसाळ्यात त्याला आणखी खूपच चव येते, कारण पावसाळ्यात दुसरं काय खायला नसतं ना.
आणि तिला कीड नाही लागत.
कीड नाही लागत छान हळदीमुळे.
आणि आजी हळद का वापरायची बोललीस?
मिठामुळे कीड नाही लागत.
त्यामुळं कीड लागू
हळद आणि
हो, हळद
नये.
मिठामुळे कीड नाही लागत.
आंब्याला लावून बघ, ती चव येते.
आणि चव पण चांगली येते त्याला.
पण गोड एकदम भारी लागते ती, आंबट तरी लागते. ती कशी आमटीत म्हणा कशात म्हणा घालायला ती चांगली.
हा,
आंबट
हे ना विजू वाळवायला असा हा
मासळी. हा,
माशामध्ये
पाहिजे, काय गॅस पाहिजे.
ती
अख्खा दिवस जाईल विद्युता.
म्हणून मी कांदा कापताना धुवायला.
थोडं काप काप, पण मजा असायची. काय काम करायचं तर.
पण वाडीतली लोक असली की मजा यायची नाही आई?
हा. हम्म. काय नाही, आता राहिला नाही.
आता कंटाळा आला.
वल्यानं हात ओलं व्हायचा. ओलं म्हणजे पिकलेलं ना पटापट.
आंब्यासाठी तिकडे खोली काढले, काम चालू आहे, म्हणजे बऱ्यापैकी झालंय काम.
असं नको नाही ना.
झालं का?
नाही, परत परत घालायचे ते.
बरं.
पातळ कर एकेरी.
आज ऊन नाही गं.
मग किती आज उन्हाचं आहे माझं.
ते येईल, 12 वाजता येईल बघ.
अजून घालायचे, पण जरा वेळ बसते आधी.
आधी आडवं पड, म्हणजे पाठ धरायची नाही.
आज आजी चिकन करणार आहे, तर तयारी करून देते. ती खूप छान करते जेवण सगळं. तिच्या हातचं जरा खाणार आहे आज. आल्यापासून मध्ये मध्ये तीच करते सगळं. आजी इकडे चिकन करते.
तळतो.
आई, हे द्यायचंय ना तुला वाटण.
हम्म.
त्याच्या खात्या.
असा आपला आसनस्थ मावळा. माझं मोठं पडलं होतं की काय हे?
नाही.
आजी, सुकं करतेस की?
नाही, सुकं. पाणी मला.
थांब, पक्कड घेऊन ये. पक्कड लागेल, थांब.
नको ना, ऊन पडतंय, थोडी थोडी घाल. ह्यात गरम मसाला घालायचा नाही.
तिखट आमचं जास्त तिखट नाही, त्याच्यामुळे आजी जास्त जास्त टाकते, तर वाटेल तुम्हाला तिखट एवढं का टाकतात.
ते फक्त नाही. मिठाचं कुठं झालं?
तिकडे नेलेलं ना, थांब बघते. मग अशी आंबोशीला घेतलं होतं ना.
झालं.
थांब, मी घेते, तू जा आता.
ताटली ग ठेवायची.
ताटली ठेवते मी, जा.
कुठे आले याची ना वेगळीच.
गॅसची. आता आमटी करतेस?
जरा कड येऊन दे आणि तिकडे टाकतो आणि आमटी करतो असं. वाटतं कोंबडा. भांडी घ्या तुम्ही.
झालेलं आहे चिकन.
तुला वॉकर आणून देते, थांब.
अगं नको, मला एकदा जायचं आहे, सारखी करायची आम्ही.
थांब, मी करेन, सांग मला ना.
नको, मीच करणार.
का?
माझ्या हातनं मी करणार.
ठीक आहे.
तू खा जा, खायचं काम कर.
हो.
15 पेट्यांची ऑर्डर.
वाव. हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, पुन्हा भेटू.